जरांगे पाटील यांच्या संबंधाने एक निवेदन त्यांच्या मोर्चा संबंधाने त्यांचे समर्थक जे आहेत, मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी मुंबई चलो मुंबई अशी घोषणा केलेली आहे. तर आधीपासूनच देवेंद्र फडणवीस सरकार हे चौदा ते एकोणीस आणि मधल्या काळातही हायकोर्ट, सुप्रीम कोर्टमध्ये जिथे इथे मराठा समाजा संबंधाने जे जे काही मांडणी भरायची होती, जे आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करायचं होतं ते आपल्या सरकारने पूर्ण केलं. आणि मधल्या काळात ज्या ज्या काही भूमिका मांडल्या गेल्या त्यातही आमच्या समन्वय समितीने त्यामध्ये पुढाकार घेतला आहे. आता जे मुंबई चलो आंदोलन आहे त्यापूर्वी मी आज मला निवेदन माननीय मुख्यमंत्री मोदींना हे निवेदन देईल आणि निश्चितपणे त्यामध्ये काय पॉझिटिव्ह मार्क काढता येईल तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमच्याकडे आपले मराठा समाजाच्या समन्वय समिती जी आहे सरकारची आहे आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहे, एकनाथजी आहे, अजितदादा आहे, माननीय मुख्यमंत्री आहे, हे या विषयावर प्रत्येक आठवड्याला चर्चा करत असतात. या मराठा आरक्षणासंबंधाने काय काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या आपल्या साथीच्या माध्यमातून अनेक विषय या ठिकाणी आपण घेतला, त्यात तेवढा आता वेळ त्यात योग्य नाही. पण एकच सांगतोय की मराठा समाजाच्या पाठीशी सरकार पूर्ण उभं आहे. सरकारने पहिल्यापासून मराठा समाजाच्या बाजूने भूमिका घेतलेली आहे आणि भूमिका देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातच सुरू झाली आणि मराठा समाजाला न्याय देण्याचं काम पुढे मग एकनाथ शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पुढे नेलं. आणि आताही तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथजी आणि अजितदादा आणि आम्ही सर्व मराठा समाजाच्या जे काही विषय आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
डायलॉग आहे का?
नाही, माझं
कोणी झाली आहे का किंवा कोणी सरकारच्या वतीने कोणी चर्चा केली आहे?
आज मला त्याबद्दल.
मंडळी, हे होते भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रशेखरजी बावनकुळे. ते तुळजापूर या ठिकाणी आलेले होते आणि ते आले असता नुकताच मनोज जरांगे पाटील यांचा धाराशिव जिल्ह्याचा दौरा हा नुकताच पार पडलेला. मनोज जरांगे पाटील यांनी धाराशिव या ठिकाणी वेगवेगळ्या बैठका घेऊन या बैठकांच्या माध्यमातून आपण एकत्र समाजाला एकत्र करण्याचं काम ते करतात आणि आगामी एकोणतीस ऑगस्ट रोजी ते मुंबईकडे प्रस्थान करणार आहेत. ही तर सगळी पार्श्वभूमी आहे मंडळी. मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत, पण चंद्रशेखर बावनकुळेजी हे ज्यावेळेस तुळजापूर या ठिकाणी आलेले होते त्यावेळेस मराठा समाजातील काही बांधवांनी त्यांना निवेदनं दिलेली आहेत. ती निवेदनं काय काय, तर आम्ही मुंबईला येणार, पण आमच्या मागण्या जर सरकारने मान्य केल्या तर आम्हाला मुंबईला येण्याची गरज पडणार नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करा आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्यास मुंबईकडे निघणारा कोट्यावधींचा मराठा समाज हा या मागण्या मान्य केल्यानंतर शांत होईल या आशयाचं निवेदन चंद्रशेखरजी बावनकुळे यांना देण्यात आलं. आणि या निवेदनामध्ये हे सांगितल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे हे पुढे म्हणालेले आहेत की या निवेदनाबद्दल आपण मुख्यमंत्र्यांशी निश्चितपणाने चर्चा करणार आहोत. ही निवेदनं आम्ही मुख्यमंत्र्यांकडे सोपवणार आहोत, सुपूर्द करणार आहोत आणि त्यानंतर मुख्यमंत्री हे निर्णय घेतील. त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की या आधी देखील मराठा समाजाच्या मागण्या आणि या आधी देखील मराठा समाजाच्या आरक्षण संदर्भाने मोठी पावलं ही माननीय देवेंद्र फडणवीस यांनी उचललेली आहेत आणि ते कसोशीने या सगळ्यामध्ये प्रयत्न करतात. आता या दौऱ्यामध्ये सामील असलेले सचिन हवळे पाटील हे दौऱ्याच्या आगामी तयारीबद्दल काय सांगतायत ते देखील एकदा जाणून घेऊयात.
की अठ्ठावन्न लाख आमच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत, ज्या अधिकृत झालेल्या आहेत, ज्या सरकारच्या पातळीवर आपण कधीही चेक करू शकता. अठ्ठावन्न लाख ज्या आमच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, आम्ही त्या सगळ्या बांधवांना एकच विनंती करतो हात जोडून की फक्त तुम्ही प्रत्येकाने फक्त दोन दोन बांधव आणायची. म्हणजे अठ्ठावन्न लाख लोकांनी जर दोन दोन बांधव आणले तर एक कोटी सोळा लाख ते लोक होतात. आणि आमच्यामध्ये काही सदन आहे, सक्षम आहे, ज्यांच्या शिक्षण संस्था आहे, आमच्यावर ठपके ठेवले जाते, काही शिक्षण संस्था आहे, काही सदन आहे, मोठमोठ्या कंपन्या आहे, इंडस्ट्रीज आहे, मोठमोठाले शेतकरी ज्यांना आरक्षणाची गरज नाही, असे जर आम्ही सहा कोटी पाच कोटीपैकी एक कोटी जरी समाज बांधव धरले की त्यांना आरक्षणाची गरज नाही. आमचा त्यांना एक हात जोडून पाया पडून एक विनंती आहे की त्यांनी फक्त पाच पाच लोकांची मुंबईची जाण्याची व्यवस्था करायची, म्हणजे त्यांना गाडी उपलब्ध करून देणे असो किंवा तिथं गेल्यानंतर त्यांना शिदा असो, खाण्या खाण्याची व्यवस्था असो, फक्त त्यांनी पाच पाच लोकांची जर जबाबदारी उचलली तर ते एक कोटी बांधवांनी पाच पाच लोकांची जर जबाबदारी उचलली तर एक कोटी गुणिले पाच माणसं म्हणजे पाच कोटी ते आणि अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेले ते दोन दोन म्हणजे एक कोटी सोळा लाख, असं सहा कोटी सोळा लाख मराठी आमच्या मुंबईला जाऊ शकतात. बरं, आम्हाला काय शक्ती प्रदर्शन करायचं का मुंबईला जाऊन? तर नाही, आम्हाला दाखवून देण्याचं आहे की आम्ही किती परेशानीत आहे. आता आता आमच्यावर ठपके ठेवले जाते की हे जातीवादी आहे, जातीवादी आहे. आज आपण बघितलं की मराठा समाज हा शांतताप्रिय आहे. एवढे अठ्ठावन्न मोर्चे निघाले, त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन वर्षापासून आंदोलनं चालू आहे, कुठेही गालबोट लागलं नाही, कुठं जाती जातीमध्ये दंगे नाही, सगळं शांतताप्रिय मराठा समाज आहे. आजपर्यंत आम्ही देण्याचं काम केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका ही पंजाबराव देशमुख साहेब हे जेव्हा म्हणत होते की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, पण त्यावेळेला आम्ही सधन होतो, सक्षम होतो, आम्हाला आरक्षणाची गरज नव्हती.